नमस्कार, मी सेजल देशमुख आणि तुम्ही पाहताय संध्या न्यूज. शिरूर तालुक्यातील कवठे येमाईच्या ढाकी वस्ती येथे वास्तव्यास असणारे तरुण शेतकरी गणेश दत्तात्रय मुखेकर हे आपल्या कॉलेजला शिकणारा त्यांच्या मुलास आणण्यासाठी त्यांचे मित्र दत्तात्रय यांच्या दुचाकीवरून आंबेगाव तालुक्यातील लोणी येथे चाललेले असताना रात्री 8:30च्या दरम्यान रानमळाच्या अलीकडे रस्त्याच्या कडेला दबा धरून बसलेल्या या एका बिबट्याने त्यांच्या मोटारसायकलवर झेप मारली. दत्ता इचके हे दुचाकी चालवत होते, तर गणेश हे त्यांच्या मागे बसलेले होते. बिबट्याने गणेश यांच्यावरच झेप मारली. गाडी थोडीशी वेगात असल्याने बिबट्याच्या पंजाने गणेश यांच्या एका पायास जबरदस्त जखमा झाल्या. त्याही अवस्थेत दत्ता इचके यांनी दुचाकी पळवत लोणी गाठली. ही खबर स्थानिक वन विभागास कळवण्यात आली आहे व गणेश मुखेकर यांना तात्काळ मंचर येथील ग्रामीण रुग्णालयात उपचारासाठी दाखल करण्यात आलं असून आता त्यांची प्रकृती ठीक असल्याचं नितीन मुखेकर यांनी सांगितलंय. पण म्हणतात ना, काळ आला होता पण वेळ आली नव्हती, म्हणून ते दोघेही थोडक्यात बचावले. तर याच परिसरात यापूर्वीही बिबट्याच्या दुचाकीवर हल्ल्याच्या काही घटना घडल्याची माहिती मिळते. अधिक माहितीसाठी आमचे विशेष प्रतिनिधी प्राध्यापक सुभाष शेटे शिरूर जोडले गेले.
शिरूर तालुक्यासह आंबेगाव तालुक्यात देखील बिबट्यांची संख्या मोठ्या संख्येने असण्याची शक्यता नाकारता येत नाही. त्यातच अनेक ठिकाणी शिरूरच्या पश्चिम पट्ट्यात देखील शेतकऱ्यांनी पाळलेल्या पशुधनांवर अनेकदा हे बिबटे हल्ला करताना दिसून येत आहेत. अशा बिबट्यांचा बंदोबस्त वन विभागाकडून तात्काळ होणे गरजेचं आहे. कालची ही घटना अतिशय दुर्दैवी असून गणेश मुखेकर हे रात्रीच्या दरम्यान आपल्या मुलाला आणण्यासाठी दुचाकीवरून चाललेले असताना त्यांच्या दुचाकीवरच बिबट्याने झेप मारल्याने त्यांना गंभीर जखमा झाल्याची घटना घडली आणि ही बाब अत्यंत दुर्दैवी आहे. काळ आला होता पण वेळ आली नव्हती असं म्हणायला काही हरकत नाही. नागरिकांनी देखील रात्रीच्या सुमारास विनाकारण घराबाहेर पडण्याचा प्रयत्न करू नये असे आवाहन करण्यात येत आहे.
अशाच अपडेटसाठी आमच्या संध्या न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा.